नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग दोन, मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील We can read and write one, page number is twenty five म्हणजे पंचवीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण इंग्रजी विषयातील We can read and write हा अभ्यास करणार आहोत. Good day children, today we are going to learn the lesson We can read and write. आपण रीड म्हणजे काय? वाचणे. अँड राईट म्हणजे लिहिणे. आपण लिहू शकतो आणि वाचू शकतो. Read the words aloud and write them in your notebook. शब्द मोठ्याने वाचा आणि तुमच्या वहीत लिहा. रीड म्हणजे वाचणे, वर्ड म्हणजे शब्द, अलाउड म्हणजे मोठ्याने आणि तुमच्या नोटबुकमध्ये म्हणजे वहीत लिहायचे आहेत. मोठ्याने वाचायचे आहेत आणि वहीत लिहायचे आहेत. समजलं बालमित्रांनो? आता आपण या शब्दांचे वाचन करू. त्याआधी आपण समजून घेऊ की आपल्या इंग्रजी विषयामध्ये पाच स्वर आहेत. ते मागच्या भागामध्ये आपण पाहिलेले आहेत. कोणते स्वर आहेत ते? A, E, I, O, U हे पाच स्वर इंग्रजीमध्ये आहेत. त्याला वॉवेल्स असे म्हणतात. तर पहिल्या पट्टीमध्ये एचे, दुसऱ्यामध्ये ई, तिसऱ्यामध्ये आय, चौथ्यामध्ये ओ आणि पाचव्यामध्ये यूचे शब्द आहेत. तर पहा, आपण प्रथम एचे शब्द वाचू. ए या स्वराचे शब्द वाचू. Am, A M am, A N an, A T at, C A P cap, T A P tap. हे झाले ए या स्वराचे शब्द. आता आपण ई या स्वराचे शब्द पाहू, त्याचा उच्चार पाहू. P T pet, N E T net, B E D bed, E N D end, B E N D bend. आता आय या स्वराचे शब्द in, it, B I T bit, F I T fit, T I P tip. O या स्वराचे शब्द आता पाहू आपण. O N on, O F off, N O T not, P O P pop, T O P top. U या स्वराचे शब्द U P up, C U P cup, P U P pup, T U B tub, F U N fun. Understood students? समजलं बालमित्रांनो? आता पाहू आपण.
तर ॲम म्हणजे आहे, ॲन म्हणजे ॲन हे एक आर्टिकल आहे. म्हणजे जसे ए, ॲन, the ही तीन आर्टिकल्स आहेत, त्यामधील ॲन हे आर्टिकल आहे. ॲट म्हणजे कडे, कॅप म्हणजे टोपी, टॅप म्हणजे नळ, पेट म्हणजे पाळीव, नेट म्हणजे जाळी, बी ई डी बेड म्हणजे बिछाना, ई एन डी एंड म्हणजे शेवट, B E N D bend म्हणजे बाक येणे, वाकडे होणे. I N in म्हणजे आत, I T it म्हणजे ते, बी I T bit म्हणजे चावा घेणे, एफ आय टी फिट म्हणजे व्यवस्थित बसणे, T I P tip, tip म्हणजे टीप देणे, ओ एन ऑन म्हणजे वर, ओ एफ ऑफ म्हणजे च्या, एन ओ टी not म्हणजे नाही, पी ओ पी पॉप म्हणजे pop, T O P top म्हणजे भोवरा, यू पी अप म्हणजे वर, सी यू पी कप म्हणजे cup, P U P pup म्हणजे pup, T U B tub म्हणजे tub, F U N fun म्हणजे मजा. अशा पद्धतीने आपण शब्दांचे अर्थ देखील पाहिलेले आहेत. आता आपण इथे छोटी छोटी वाक्य कशी बनवायची ते पाहू. बी अ कॅट, एक मांजर. अ फॅट कॅट, एक जाड मांजर. A fat cat on a mat. एक जाड मांजर चटईवर आहे. आता आपण पुढील वाक्य समजून घेऊ. अ पिन, एक पिन. अ टीन, एक कथिलाचा डबा. A pin and tin in a bin. एक टाचणी, आणखीन एक कथिलाचा डबा एका डब्यात. पुढे पाहू. A a dot, a dot on a pot. Dot म्हणजे एक डाग. भांड्यावर एक काळा डाग आहे. Ten, ten men. One two three four five six seven eight nine ten. दहा माणसे. Ten men and a pen. दहा माणसे आणि एक pen. Understood? A cub, a cub in a tub. Cub means शावक. एक शावक एका टपामध्ये. Understood students? समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने छोटे छोटे वाक्य तुम्ही बनवायला शिकायचे आहे आणि ए ई I O या स्वरांचा तुम्ही सराव करायचा आहे.